आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सोलापूर जिल्ह्यामध्ये भाजपनं मोठे शक्ती प्रदर्शन करण्यास सुरुवात केली आहे. सांगोला येथे शेकापच्या शेकडो कार्यकर्त्यांनी राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश केला. या पक्षप्रवेशाच्या निमित्ताने बोलताना मंत्री जयकुमार गोरे यांनी सोलापूर जिल्ह्यात लवकरच भाजपमध्ये मोठ्या प्रमाणात इन्कमिंग होणार असल्याचे महत्त्वपूर्ण संकेत दिले आहेत. सांगोला येथील पक्षप्रवेश हा फक्त ट्रेलर आहे असं म्हणत त्यांनी सोलापूर जिल्ह्यातील माढा, करमाळा, सांगोला आणि सोलापूर शहरात येत्या वीस दिवसात मोठे भाजप पक्ष प्रवेश होणार असल्याची माहिती दिली. मंत्री गोरे यांच्या या वक्तव्यामुळे भाजपमध्ये लवकरच मेगा भरती होणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. एक प्रकारे त्यांनी सोलापूर जिल्ह्यातील आगामी निवडणुकांसाठी तयारी सुरू केल्याचेच हे संकेत आहेत. या निवडणुकीत महायुतीतील पक्ष एकत्र लढणार की स्वतंत्र याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. या पार्श्वभूमीवर मंत्री जयकुमार गोरे यांनी युती आणि स्वबळावर लढण्याबाबत भाजपची भूमिका स्पष्ट केली. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत आम्ही युती करूनच लढणार आहोत असं सांगत त्यांनी युतीला प्राधान्य असल्याचं स्पष्ट केलं.